सोमनाथचा आवाज येणार झालाय.
व त्यांच्या सुयोग्य पत्नी सोनियाताई गोरे यांच्या.
जोरात म्हणा. आणलं पाणी.
इकडे लक्ष द्या.
हा, इकडे बघा.
हॅलो.
ते जावं की मोर.
कशाला? हो, आज तुम्ही आता लगेच एका मिनिटात झालं फिरून.
जावा हा.
हॅलो, अलाउन्सर कोणातरी ताबडतोब या ठिकाणचा अलाउन्सर.
जयकुमार गोरे भाऊचा विजय असो.
अलाउन्सर बाळासाहेब पिसे इकडे या.
आता खाली गेल्यावर नेट लागणार आहे. टेकल्याशिवाय नाही ना.
आलं का?
तो कुठनं जे रामराजे तुम्ही बघता फलटणचे, ते म्हणले पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही. इनामदार साहेब, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. कदाचित काही नवीन पत्रकार आहेत, त्यांना त्यांच्याबद्दलचा विषय वेगळा आहे. पण या सगळ्यांना मला हे सांगायचं, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण हे सगळं जेव्हा बघता तेव्हा ही सगळी माणसं म्हणत होती की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येऊ शकत नाही. काल मी एक कुठेतरी एक बातमी बघितली सोशल मीडियावर, त्यात शरद पवार साहेबांचा फोटो एका बाजूला, जयकुमार गोरेचा फोटो एका बाजूला, आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की या खटावमानच्या पाण्याची सत्यता काय आहे. खालची बातमी मी वाचलीच नाही, कारण ती माझ्या बाजूने कधीच असणार नाही, मला माहिती होतं. खटावमानच्या पाण्याची सत्यता काय आहे अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण केला. खटावमानच्या पाण्याची सत्यता ही तुमच्या समोर दिसते आहे. खटावमानच्या पाण्याची सत्यता ही उरमोडीचं पाणी कॅनलमधनं वाहताना ती दिसते. पण मला अभिमान आहे दादा सर, या 11 TMC पाणी उचललंच, पण कधीही शक्य नव्हतं असं पाण्याचं फेरवाटप करण्यासाठी भाग पाडलं. आदरणीय Devendra phadnvis साहेबांनी ते दिव्य पार केलं आणि 2.5 TMC पाणी टेंभूला, 1.25 TMC पाणी जे कटापूरला आणि 1.25 TMC पाणी औंध 20 गावांना, असं अतिरिक्त 5 TMC पाणी जयकुमार गोरेनं या तालुक्यासाठी उपलब्ध केलं आणि या भागाचा पाण्याचा प्रश्न सोडवला. मला सांगायचंय, माझं पाणी तर मी आणलंच, आमच्या हक्काचं पाणी आम्ही आणलंच, पण हे पाणी आणत असताना आम्ही नवीन 5 TMC पाणी या खटावमानच्या जनतेसाठी आणलं, शेतकरी बांधवासाठी आणलं आणि इथला पाण्याचा प्रश्न आता कायमचा मार्गी लागण्याचा संकल्प आम्ही करून काम करतोय. तर माझी विनंती आहे, कदाचित मी पत्रकार बांधवांच्या वतीने माझं वक्तव्य कधी चुकीचं असायचं कारण नाही, काय माझे सहकारी, मी सांगितलं की अगदी शेंडगेचं नाव घेतलं असतं ते उपरोधात्मक नाही आहे. मला प्रेरणा, शिंगाड्याचं नाव प्रेरणा म्हणून मी येतो. अनेकदा अनेक बघतात, अनेक पत्रकार माझ्यावर टीका करतात. दररोज सरांनी मला फोन केला, भाऊ ते थांबलं पाहिजे. म्हणलं नाही, ते थांबलं नाही पाहिजे. अशा पद्धतीच्या बातम्या, अशा पद्धतीची टीका जयकुमार गोरेमध्ये आणि ऊर्जा वाढते. काळजी करू नका. आणि माझं काम हेच त्याला उत्तर आहे, लक्षात असू द्या. माझं काम हेच उत्तर आहे. अशा अशा किरकोळ लोकांना उत्तर द्यायला मला वेळ नाही. तेव्हा तो काय आणि किती कसा बातम्या देतो याचा मला सगळं माहिती आहे, त्याची काळजी करू नका तुम्ही.
त्याच्या बापाचं मत,
आणि कुणाला काय असू द्या,
त्याच्या वडिलांचं मत तुम्हाला आहे.
असू द्या, असू द्या, जाऊ द्या. माझं म्हणणं आहे की आपण कितीही बोलला, कितीही सांगितलं, हे वास्तव कोण बदलू शकत नाही हो. माझ्यावर टीका करा, माझ्यावर काय बोलायचं ते बोला, काय फरक पडत नाही. मी सांगितलं की उत्तर विकासातनं देऊ. मी अनेक माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं, माझ्यावर कुणी टीका करू द्या, हो म्हणा जयकुमार गोरे नालायक आहे, पण पाणी आणले ना त्यानं. एवढं एक वाक्य त्यांनी दिलेल्या 10 शिव्याचं एक उत्तर आहे की 10च्या 10 शिव्या विसरून जातात, लक्षात ठेवा. एक वाक्य आहे, पण पाणी आणले ना त्यानं, एवढं एक वाक्य खूप झालं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला मला सांगायचंय, मी कायम सांगितलं, विरोधक माझ्यावर बोलतात, टीका करतात, सगळे आता ठरलंय वगैरे वाला गडी पुन्हा एक यायला लागलं. मला त्यांना माझा एक सवाल आहे, जयकुमार गोरेनं केलेल्या रस्त्यावर पाऊल ठेवायचं नाही एवढाच एक शपथ घ्या, कारण जयकुमार गोरे तुम्हाला चालत नाही. जयकुमार गोरे तुम्हाला चालत नाही. एकच शपथ घ्या की जयकुमार गोरेनं केलेल्या रस्त्यावर आम्ही पाऊल ठेवणार नाही. आणि ह्या जयकुमार गोरेचा शब्द आहे, त्यांना घरातनं उंबऱ्यातनं बाहेर पाऊल ठेवता येणार नाही, कारण त्याच्या उंबऱ्यात टाकलेलं डांबर सुद्धा जयकुमार गोरेनंच टाकलेलं आहे. मग ते वरकुट्याचा दोन्ही गडी असू द्या, लोणावळ्याचा गडी असू द्या, नाहीतर निमसोडचा गडी असू द्या, त्याच्या घराच्या बाहेर टाकलेलं डांबर हे जयकुमार गोरेचंच डांबर आहे. त्यामुळे घरातनं बाहेर पडलं आणि जर फिरायचं म्हणलं तर पाय डोक्यावर घेऊन फिरायला लागतील, जमिनीवर ठेवून चालूच शकत नाही. आणि म्हणून मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं होतं, काही करू नका, 20 वर्षाची यादी, 15 वर्षाची यादी टाकू नका, फक्त 5 वर्षाची यादी स्टँडवर लावा, गावाच्या चौकात लावा. यादी बघितल्यावर गावचे दौरे बंद होतील त्यांचे. सांगितलं तुम्ही, शब्द दिला होता. अरे भाऊ खरं आहे, चौकातली यादी वाचली ना की गावात याचं गडी बंद होतं. आणि झालं का नाही बंद? झालं का नाही बंद? हा, झालं बंद आता. कारण चौकातली यादी वाचल्यावर गावात जाईपर्यंत गडी 20%च होतं ते.
20% गडी येतं ते. एकदा बिदानात आप्पा आनंद दाखवा. 3 बोर्ड उभं उभं केलं ते उभं 20 फुटाचं, तरी लिहायला जागा पुरत नाही. अजून कामं लिहायची राहिलेत. गावागावात बोर्ड वाचला तर 20 कामं, 21 कामं, 22 कामं, 28 कामं, 30 कामं ही 5 वर्षातलं काम आहे. 15 वर्षाचा हिशोब लिहिला ना, 15 वर्षाचा हिशोब लिहिला तर मी खात्रीने सांगतो की ह्यांना कळायचं बंद होईल. पण सगळं कळतंय, पण बारामतीवाला ऐकत नाही. बारामतीवाला म्हणतोय, अरे मी पाणी येणार नाही म्हणून माण खटावला सांगितलं आणि ह्यांना आणलं कसं? माझा अपमान झालाय, अपमानाचा बदला घ्या, पाणी आणणाऱ्याला घरी बसवा. काय सांगतोय? पाणी आणणाऱ्याला घरी बसवा, कारण माझा अपमान झालाय. यांना या मातीच्या पाण्याची चाड नाही, पण बारामतीचा अपमान झाल्याचा यांना राग आहे, फलटणवाल्याचा अपमान झाल्याचा यांना राग आहे. आणि त्यातून ही मंडळी द्वेषानं पछाडलेली मंडळी आहेत. कोण काय बोलतोय, कोण म्हणतोय माझ्याकडे 5,000 कोटी आहे, कोण म्हणतोय माझ्याकडे 3,000 कोटी आहे, कोण म्हणतोय यावेळी मताला एवढा रेट काढणार, कोण म्हणतोय मताला तेवढा रेट काढणार. सगळं चालू आहे, सगळं चालू आहे. पण मी एक सांगतो, बाकी सगळं होईल, सगळं होईल, पण या खटाव माणच्या दुष्काळी मातीत ज्यांनी दुष्काळ हटवण्यासाठी काम केलंय त्याच्या पाठीशी जो जनतेचा आशीर्वाद आहे तो विकत नाही मिळणार तुम्हाला. बाकी सगळं मिळेल, बाकी सगळं मिळेल. हे नाव माझं घेतात की जयकुमार गोरे पैसे निवडणूक करतो, पण मी सांगतो तिन्ही निवडणुकीत माझ्यापेक्षा दुप्पट पैसे खर्च केलेले गडी आहेत. तिन्ही निवडणुकीत, पहिल्या निवडणुकीत, दुसऱ्या निवडणुकीत आणि तिसऱ्या निवडणुकीत माझ्यापेक्षा दुप्पट पैसे खर्च केलेले निवडणुकी लोक आहेत. तरी सुद्धा लोकांनी मला आशीर्वाद दिला आहे. जातपातीच्या पलीकडे जाऊन लोकांनी माझ्या कामाला आशीर्वाद दिले. तेव्हा मला खात्री आहे, मी आपणाला एवढंच सांगेन या निमित्तानं, कोण काय म्हणतं याचा विषय नाही माझ्या दृष्टीनं. माझ्या दृष्टीनं माझं उद्दिष्ट आहे आणि उद्दिष्ट ठेवून काम करतो आपण. कुठलंही युद्ध, कुठलीही गोष्ट उद्दिष्टाशिवाय आपण लढूच शकत नाही. तुमच्या समोर काय ते उद्दिष्ट असलं पाहिजे, ते उद्दिष्ट माझ्या समोर आहे. समोरच्या माणसापुढे उद्दिष्ट एवढंच आहे की जयकुमार गोरेचा पराभव करायचा आहे. हे उद्दिष्ट घेऊन लढाई करतात. आणि माझी लढाई आहे मला दुष्काळाचा पराभव करायचा. हा दोघातला फरक आहे, या दोघातला फरक आहे. माझी लढाई दुष्काळाचा पराभव करण्यासाठी आहे आणि यांची लढाई माझा पराभव करण्यासाठी आहे. या दोन्ही लढाईतला हा फरक आहे. पण मी सांगतो आपल्याला की ही लढाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर मी लढतोय. हा प्रातिनिधिक कार्यक्रम होता, मला इथं हजारो माणसं बोलवून सुद्धा करता आलं असतं, पण काल दुपारीच मी निरोप दिला ना, आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आलात. किमान या लोकांच्यापर्यंत पाणी सुटलंय, नाही तर काय म्हणतो कधी माहितीये तुम्हाला? आता ते म्हणलं MIDCचा आहे, आता हे म्हणतं पावसाचा आहे.
सांगतो आताच तुम्हाला सांगतो काय म्हणणार आहेत गडी.
त्याच तयारीत होता.
आताच म्हणणार आहेत काय, हे पावसाचं आहे, हे काय पाणी थोडी ना हे घटापूरचं आहे, हे पावसाचं आहे म्हणणार आहे. त्यामुळं एक विषय समजून घ्या, जयकुमार गोरे आला म्हणून जयकुमार गोरे 10-20 टँकर लावून कुठेतरी पाणी देऊ शकतो. जयकुमार गोरे कॅनलला पाणी नाही सोडू शकत निवडणूक आली म्हणून. कुणी काय म्हणतं हा विषय बाजूला ठेवा. माझे सगळ्यांना विनंती आहे, ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची आहे, तुमच्या माझ्या मातीची आहे. तुमच्या माती माझ्या मातीला लागलेल्या दुष्काळी माती म्हणून कलंक पुसण्यासाठी ही उभी राहिलेली लढाई आहे आणि ती लढाई आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन लढायची आहे. या लढाईचा पराभव करण्यासाठी अनेक बारामतीपासून, फलटणपासून, कराडपासून, साताऱ्यापासून अनेक गडी या लढाईचा पराभव करण्यासाठी एकत्र येत आहेत. लक्षात ठेवा, एकत्र येत आहेत कारण त्यांच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. त्यांच्या पुढे प्रश्न पडला आहे की आमच्या भागातल्या ऊसाच्या शेतीच्या जीवावर आम्ही कारखाने उभे केलेत आणि कारखाने उभे राहिले, पण जेव्हापासून जयकुमार गोरेनं खटावमानच्या मातीत पाणी नेलं तेव्हापासून आमच्या ऊसाच्या तोडीला ऊस तोड्या मिळत नाही, ऊस तोड्यांच्या टोळ्या मिळत नाहीत. याला कारण काय असेल सर, तर खटावमानमधनं जाणारा ऊस तोड मोलमजूर आता बंद झालेला आहे. तो स्वतःच्या शेतात काम करतोय, तो स्वतःच्या शेतात ऊस लावतोय. आता आता ऊस तोड्या आमच्या भागात नाही आणि आमचा ऊस तोड्या बंद झाला म्हणून त्यांच्या कारखान्या ऊसाच्या टोळ्या मिळणार, म्हणून त्या टोळ्याच्या यानं बेजार झालेलं गडी अजून संकल्प करतायत की अजून राहिलेल्या भागात तरी पाणी नाही गेलं तर थोड्या टोळ्या मिळतील. तेव्हा मग आपलं बघा, जो जो संकल्प केला होता मी, मला माहिती नाही काय तोंडातनं शब्द जातो होता त्या, मला या ऊसाच्या टोळ्या बंद करायच्या आहेत, त्यांच्या शेतात ऊस लावायचा आहे. किती मला वाटतं 14 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी संकल्प माझा होता. एक एक संकल्प पूर्णत्वाला जातो, एक एक संकल्प पूर्णत्वाला जातो. माहिती नाही कसा जातो पण जातो. ऊसाची शेती, कॅनलचं पाणी, कारखान्याचं धुराड, हे सगळं जो जो शब्द तोंडात आला ते ते पूर्णत्वाला जाते. याला कारण आहे की माझी भूमिका प्रामाणिक आहे. मी या मातीशी इमानदार आहे, मी माझ्या आईशी इमानदार आहे, मी माझ्या भावांशी इमानदार आहे. त्यामुळं हे इमानदारीने काम करत असताना परमेश्वर माझ्यासोबत आहे, माता भगिनींचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. हे या निमित्ताने मला आपल्याला मनापासून सांगायचं आहे. तेव्हा समोर किती टोळ्या आल्या, किती लोकांनी संकल्प केला, अगदी बारामतीपासून कुणीही संकल्प केला तरी आपल्या सगळ्यांच्या लक्षात हे राहिलं पाहिजे की लढाई आपल्या मातीची लढाई आहे. पाणी येत असताना मी सांगितलं की आमचा संकल्प आहे आमचा संकल्प आहे, जातीचं ना पातीचं हे पाणी माझ्या मातीचं, जातीचं ना पातीचं हे पाणी माझ्या मातीचं आहे. आणि हा संकल्प करून आम्ही पुढे चाललोय. त्यामुळे हे पाणी आमचं जात बघणार नाही, हे पाणी आमचं पात बघणार नाही, हे पाणी हा कोण आहे बघणार नाही, पाणी आमच्या मातीचं आहे. आणि हा संकल्प करून आपण पुढे चाललोय. पण माझी विनंती आहे, या संकल्प पूर्तीच्या याच्यामध्ये आजपर्यंत तुम्ही आशीर्वाद दिलेत, असेच आशीर्वाद पुढे राहू द्या. जयकुमार गोरे या संकल्पात कुठं कमी पडणार नाही. आणि जयकुमार गोरेचा संकल्प आहे, एकदा पाणी पोचलं की मी सांगतो, इथून पुढचा संघर्ष आपला औद्योगिकरणाचा आहे. ज्या पद्धतीचा विषय संकल्प आपण करून चाललोय की या पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी MIDC मी माझ्या खटावमानच्या मातीमध्ये करून दाखवणार, त्याचाही संकल्प चालू आहे. कामं चालू आहेत MIDC ह्याच्यातली. आणि पुढचा माझा संकल्प आहे, MIDC ला मान्यता मिळेल, महाराष्ट्र सरकारची मान्यता मिळालेली आहे, केंद्र सरकारकडे मान्यतेला पाठवलेला आहे. पण माझा संकल्प आहे, ही MIDC होत असताना या MIDC चा समावेश प्रधानमंत्री गतिशक्ती योजना, प्रधानमंत्री गतिशक्ती योजना की ज्या योजनेचा प्रधानमंत्री प्रत्येक 100 दिवसाला स्वतः आढावा घेतात, त्या प्रधानमंत्री गतिशक्ती योजनेमध्ये माझ्या MIDCचा समावेश व्हावा म्हणून माझा प्रयत्न आहे. आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ते पण मला शक्य होईल. आणि पुन्हा जेव्हा प्रधानमंत्री याचं 100 दिवसाला आढावा घेतील तेव्हा इथं काही कमी पडणार नाही, अशा पद्धतीची MIDC उभी करू. किमान 25,000 युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा संकल्प आपण करतोय आणि या संकल्पपूर्तीच्या दिशेने आपण चालतोय. कुणीतरी मध्येच येतो आणि एक रोजगार मेळावा घेतो आणि रोजगार मेळावा घेऊन सांगतो खटाव माणमध्ये मी रोजगार देणार आहे. जेव्हा MIDCचा CEO होता तेव्हा प्रत्येक कारखान्याला सांगितलं असतं, एक एक गडी, एक एक पोरगा खटाव माणसं घे, एक एक पोरग, तर हजारो पोरं कामाला लागली असती. तेव्हा नाही सुचलं, तेव्हा नाही सुचलं. जेव्हा आयुक्त होता तेव्हा सांगितलं असतं, तेव्हा नाही सुचलं. आता गडी वयातनं गेला आणि कामाला लागला, गडी वयातनं गेला आणि कामाला लागला, आता काय होणार आहे मला सांगा. आता सांगतोय की आता मी रोजगार देतो. ज्यांना ज्यांना रोजगार दिला, म्हणजे 550 लोकांना रोजगार दिला. माझे या स्टेजवरनं जाहीर आव्हान आहे, त्या 550 लोकांची यादी एकदा जाहीर कर, जाहीर कर. आणि त्याच्या पुढे त्यांना मिळणारा पगार पण सांग. अरे भांडीवाली बाई सुद्धा पगार जास्त घेते त्यापेक्षा. त्यामुळे हा संकल्प करून आम्ही पुढे चाललोय. त्यामुळे कुणाला काय बोलायचं बोलू द्या, आमचा संकल्प पक्का आहे. आमच्या बहिणीच्या खात्यावर आमच्या भावाची ओवाळणी जमा झालेली आता झाली का काय काय झाले असेल, ज्यांची राहिली त्यांची होईल आता. त्यामुळं एका बाजूला ते होते, दुसऱ्या बाजूला आम्ही शेतकरी बांधवांचं आता पाणी दिलंय, सुरेश भाऊ पाणी दिलंय, पण आता पाणी दिलं इथनं पुढे लाईट बिल येणार नाही.
आता पुढं शेतकऱ्याचं लाईट बिल येणार नाही. आता तीन तीन गॅस फुकट आहेत, खात्यावर पैसे मोदीचे येत आहेत, फडणवीस साहेबाचे येत आहेत, रेशनिंगचं धान्य मोफत येते आणि पाणी पण मोफत येते. आता राहिले काय? राहिले काय आता? सगळ्या गोष्टी आता होत आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे, आता या सरकारच्या पाठीशी उभं राहावा आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी उभं राहू द्या. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या विषयी सांगतो. पैसे जमा झाले बघा, माणदेशी बँकेत पण जमा झाले, सगळीकडे जमा झालेले आहेत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि माझे अधिकारी आहेत, ते अधिकारी सगळेच बांधव माझ्या या ठिकाणी, आमच्या भगिनी इथं आहेत. गेल्या 2-2.5 वर्षापासून अनेक लोकांच्या शिव्या मानला पाणी देताना खायला लागतात. एवढ्या शिव्या मला नाही वाटत कुठल्या अधिकाऱ्याने खाल्ल्या असतील, पण आमच्या ताईनं माझ्यासाठी खाल्ल्या, पण खटाव मानला पाणी कधी कमी पडू दिलं नाही. आता ही जबाबदारी ताई तुमच्यावर आहे. आपण काम कर्तृत्वानं काम करता. इथले माझे सगळे अधिकारी, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि जे अधिकारी इथं कार्यक्रम चालू असताना उर्वरित 30 गावांना पाणी देण्यासाठी जे काही करायला लागतंय त्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेत आहेत, त्याही अधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि सगळ्यात मोठं, सगळ्यात आपण आभार मानले पाहिजेत ते आदरणीय Devendra phadnvis साहेबांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा जोरात. त्या माणसाला असं मनापासून आभार मानतो की त्या माणसाच्या पाठबळावरच आपण हे सगळं करू शकतो, इथनं पुढच्या भविष्यातलं आपण करू शकतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या पाण्याचं स्वागत करताना माझी विनंती आहे, माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे, आपल्या गावात पाणी पोचलं आणि गावचा बंधारा भरला की प्रत्येक गावानं नदीवर कृष्णेच्या पाण्याचं पूजन करायचं आहे. पहिले पूजनाची जबाबदारी पुन्हा बिदालवरच आहे, बिदालवरच आहे. आणि बिदालमधनं गेली की दहिवडीवाले तुमच्यावर आहे, दहिवडीतनं गेले की नाना कुठे गेला आमचं, गोंदवल्यावर आहे, पुन्हा खालच्या गोंदवल्यावर आहे. आणि सांगा, हे पाणी जे कटापूरचं आमचं आहे, आमच्या हक्काचं पाणी आहे, ना जयकुमार गोरेच्या बापाचं ना कोणाच्या बापाचं. मलाही माहिती आहे ते. अनेक कधी म्हणलं का त्याच्या बापाचं पाणी आहे का? हो, माझ्या बापाचं नाहीच आहे पाणी, माझ्या खटाव मानच्या मातीचं पाणी आहे बाबा ते, नाही माझ्या बापाचं. पण तुझा बाप जेव्हा इथं होता काम करत होता बारामतीचा, तेव्हा नाही आलं ते, नाही आलं ना तेव्हा ते. हेही आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो. तेव्हा सगळ्यांनी पाण्याचं जल्लोषात स्वागत करा. कृष्णा माईला सुद्धा वाटलं पाहिजे मी योग्य ठिकाणी गेलेली आहे. कृष्णा माईला सुद्धा वाटलं पाहिजे मी योग्य ठिकाणी गेलेली आहे. तहानल्यांची तहान भागवायला गेली, तहानलेल्या मातीची तहान भागवायला गेलेली. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.